Shri Hanuman जन्मोत्सवाचे औचित्य साधून बसंत पंचमी उत्सव मंडळ ट्रस्ट उरणतर्फे श्री जागृत हनुमान मंदिर, बोकडविरा, द्रोणागिरी रेल्वे स्टेशनच्या समोर, द्रोणागिरी येथे भव्य दिव्य असे हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व जीर्णोद्धार सोहळा श्री हनुमान जन्मोत्सव दिवशी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मूर्तीची ग्रामप्रदक्षिणा, शोभायात्रा, प्रसाद वाटप. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, मुख्य देवता पूजन, कळस पूजन, भजन, होम हवन, क्षेत्रपाल पूजन, प्राणप्रतिष्ठा, पूर्णाहुती, सुंदरकांड, श्री गजानन प्रसादिक भजन मंडळ बोकडविरा यांचे सुवाश्रय असे भजन, महाप्रसाद आदी विविध कार्यक्रम, सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला, या सोहळ्याला सुभाष राठोड, बिक्की शेठ, ललित सिंह, राजकुमार, रिक्षा चालक मालक संघटना बोकडविरा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव कमिटीचे मुख्य संरक्षण हरिश्चंद्र पाटील, उत्सव समिती PT Chavan, Dinesh Jaiswal, Ranjan Kumar, Kameshwar Sharma, Rupesh Patil, Dhananjay Shinde, Anand Kope, Manoj Sharma, Deepak Mishra, Ravindra Patil, Ankush Chavan, Ram Chauhan, पुजारी प्रदीपजी महाराज आदींनी विशेष मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाला माजी आमदार मनोहर शेठ भोई, शेतकरी कामगार पक्षाचे नेते प्रीतम म्हात्रे, बोकडविरा ग्रामपंचायतचे सरपंच पाटील, अर्पणा पाटील, मनोज पाटील आदी मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून श्री हनुमान देवतेचे दर्शन घेतले. एकंदरीतच बसंत पंचमी उत्सव मंडळ ट्रस्ट उरणतर्फे बोकडविरा द्रोणागिरी रेल्वे स्टेशन येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Maharashtra Vision News, Vitthal Mamtavade, Uran, Raigad.